सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
अकोल्यातील मूर्तिजापूर नगर परिषद प्रमुख मानल्या जाते. या नगर परिषद निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर सर्वच प्रमुख पक्षांनी आपले उमेदवार रिंगणात उतरून निवडून येण्याकरिता तयारीला लागले आहे. मात्र शहराचा विकास गेला कुठे? आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या कोण सोडवेल असा प्रश्न नागरिकांच्या मनात पडला असून आज जागर जनस्थानची टीम पोहोचली आहे मूर्तिजापूर नगर परिषदच्या प्रभाग क्रमांक एक मधील एकता नगरमध्ये. प्रभाग क्रमांक एक मधील एकता नगर हे दलित वस्ती म्हणून ओळखल्या जात असून बहुतांश परिसर हा मध्य रेल्वेच्या हद्दीत येत असल्याने या परिसराचा विकास हा नावापुरतीच. येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याकरिता रेल्वे लाईन ओलांडून एक ते दोन किलोमीटर कसरत करावी लागते. स्वच्छतेच्या अभावाने ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य, कचरा गाडीचा अभाव, विद्युत पोल नसल्याने पथदिवे अभावी अंधारात रस्त्यावरूनच प्रवास, रस्ता नसल्याने अग्निशामक रुग्णवाहिका पोहोचत नाही, अशा अनेक समस्यांचा पाढा वाचलाय येथील नागरिकांनी. मग गेल्या पंचवर्षात माजी नगरसेवकांनी केले तरी काय? असा उमेदवारांना जनता पुन्हा निवडून देईल का की घरचा रस्ता दाखवेल, याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रतीक कुरेकर यांनी.
तुम्ही एकता नगरमध्ये राहता, रेल्वे झोपडपट्टी बंद इथला तुम विकास काय झाला?
हो. हो.
गटारं दिसतात, रस्ते नाही आहे.
हो.
तुम्हाला कशा नगरसेवकाची अपेक्षा आहे?
आम्हाला चांगल्या नगरसेवकची अपेक्षा.
तर आतापर्यंत तुमचं नगर तुम्हीच मतदान केलं ना?
हो.
मग तो चांगला नव्हता.
तो मतदान घ्यायच्या वेळेस हो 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 करतो म्हणते, सर्व करतो म्हणते, पण काहीच नाही करत. काहीच नाही करत तो. ना रस्ते सुरत पाच वर्षापासून तर काहीच नाही दिसून राहिला त्याच्यावर.
पाच वर्ष कोणी नाही दिसत नगरसेवक. बघा, मतदान असलं त्यावेळेस तर लय लोक येतात इथं, आम्हाला वोट करा, आम्हाला फक्त आमचं वोट फक्त फुकट चाललं. आमची काही समस्या होत नाही ना इथं पूर्ण.
आम्ही जेव्हा तुमच्या प्रभागामध्ये आलो त्या प्रभागामध्ये सर्वत्र गटार, अं, नाल्या तुंबलेल्या, रस्ते नाही आहे.
हा. हा.
काय सांगाल त्याबद्दल?
हा. सगळं रस्ते नाही, नाल्या नाही, पाण्याची समस्या आता समज समज एक हापशी आहे समजा, प्यायचं पाणी नाही आहे, काहीच नाही आहे. पण अं, कोणी बी आलं तिथं काय म्हणते, हा हा आम्ही करतो करतो. पण ज्यावेळेस निवडून येतात त्यावेळेस त्याच्या पाच वर्ष लोक त्यात नगरसेवकचं तोंड बी नाही दिसत येतं. साधा रस्ता नाही करू शकत तर ते काय करणार आहे मग? आमचं वाटतं असंच चाललं ना माया.
तुम्हाला आता नवीन नगरसेवक असा- असावा की तोच तो चेहरा पाहिजे?
अरे तोच तो नाही, जो आमचं काम करीन तो आम्हाला चेहरा पाहिजे.
कशावरून क- क- कसं कोणाला समजावं आपण काम करणार आहोत?
नवीनचं जुनाचं काय आहे त्याच्यात? मग तेच तर नाही समजू शकत ना कसं काम.
मग तुम्हाला
आता जो जुना झाला तो आपण म्हणतो यानं काही काम नाही केलं, दुसरा बी काय करीन काम, याची अपेक्षा काय आहे? हा?
आता
तर मग तेच म्हणून ना, जो न- येऊन गेले ते नवीन जो येईन तो काय करीन याची काय अपेक्षा करू शकतो आम्ही?
बरं, नवीन येणार
आता लोक येऊ अपेक्षाच नाही के- केलेली आहे मोठी अपेक्षा, पण काहीच नाही झालं.
न- नवीन येणाऱ्याकडून काय अपेक्षा करणार?
नवीन येणार कोणी काय अपेक्षा हे समजतेच ना. नवीनवाल्या रोड नाही आम्हाला, कोणी बिमार पडलं तर रात्रीचं नेऊ नाही शकत, पाण्याची पाणी नाही प्यायचं. काय आमचं इथं घर.
दादा, येणारे अ, निवडणूक तोंडावर आहे आणि काय आपण एक अ, उमेदवार म्हणून यांच्याकरता विकासात्मक पाहतो?
अ, मी कृपाकर ताराचंद बोरकर, प्रभाग क्रमांक एक मधून या ठिकाणी मी रहिवासी आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी हे बस वसलेली वस्ती आहे. जवळपास शकुंतलापासून आणि त्याच्याही आधीपासून इथं लोक काम करतात आणि आपले घर बांधून बसलेले आहेत. पण अ, जवळपास दोन हजार दहापर्यंत या ठिकाणी आपण अंधारातच होतो आणि दोन हजार दहाच्या नंतर या ठिकाणी लाईन आली. लाईन आल्यानंतर फक्त एक आम्हाला लाईनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यानंतर ना कुठल्या गोष्टीची या ठिकाणी आम्हाला सुविधा पुरवण्यात आलेली आहे. या ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे. म्हणजे पाणी जर लागलं आपल्याला, पाणी जर आपल्याला प्यायचं पाणी जर आणायचं म्हटलं तर प्रतिभा टाकीच्या जवळ एक ती मोठी जी टाकी आहे पाण्याची, त्या ठिकाणावरून काही लोक ज्यांना चालवता येत नाही सायकल किंवा ज्यांना चालता येत नाही ते कसे तरी आपली सायकल घेऊन पाणी या ठिकाणी आणतात पिण्याची. यानंतर एखादा जर पावसाळा लागला आणि पावसाळ्यात जर पाणी आलं तर तो पावसाळ्याचा रस्ता असा होऊन जाते की माणूस पायीसुद्धा चालू शकत नाही, ऑटोसुद्धा येऊ शकत नाही. या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सुद्धा या सुविधा होऊ शकत नाही. त्यानंतर रस्ते नाही आहे, नाल्या आमच्याल्या तुंबून भरलेल्या असतात. त्याच्यानंतर आमच्याल्या आजूबाजूचा
दादा, या समस्या सोडवण्याकरता तुम्ही काय करता?
या ठिकाणी पहिल्यांदाच मी या नगरपालिकेची नगर निवडणूक मी लढणार आहे आणि या समस्या ज्या काही समस्या आहे, इथल्या ज्या समस्या आहे एकता नगरच्या, त्या समस्याला तोंड देणारा ह्या सर्व जे काही नागरिक आहे त्यामधून मी एक नागरिक आहो.
या नागरिकांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे घरकुलचा.
तो घरकुलचा.
एकीकडे रेल्वे प्रशासनाची तडफदारी येत आहे की आमची जागा खाली करून द्या.
या ठिकाणी आम्हाला या ठिकाणाहून आमचं पर्यायी म्हणजे जागा आम्हाला उपलब्ध करून देणारी काही मंडळी या ठिकाणी उपस्थित होत्यात आहेत आणि ते करून देतीलच. माझ्या माध्यमातून कुठेतरी या सर्व गोष्टी आपण करणारच आहोत. या ठिकाणी दोन तारीखला आपला नगरसेवकाचं निवडणूक आहे. या ठिकाणी मी एक नगराचा एक विकास करण्यासाठी मी या ठिकाणी सक्षम उमेदवार म्हणून या ठिकाणी मी उभा आहो आणि इथल्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याला मी तोंड देणार आहो आणि त्या समस्याचा तोडगा मी काढणार आहे.
आतापर्यंत एकाही नगर म्हणजे अशा लोक सांगतात, तुम्ही काय काय करणार हे जनतेला काय सांगणार?
पण या ठिकाणी सर्वात पहिले जर मी निवडून आलो तर पहिला पाण्याचा प्रश्न हा निपटवणार आहे, रस्त्याचा प्रश्न निपटवणार आहे आणि आणखी काही ज्या समस्या असतील त्याचा मी निपटारा करणार आहे.
कर मी इथेच राहतो.
अ, कुठे राहता तुम्ही?
मला झाले एकता नगर झोपडपट्टीमध्ये.
इथेच म्हणजे कोणत्या एरियात, कोणत्या परिसरात? बर, काय समस्या? अ,
या इथे समस्या सर्वच गोष्टी आहे, कारण पाणी नाही, लाईन नव्हती आतापर्यंत, रस्ते नाही आहे, नाल्या खोल्या नाही आहे, काहीच नाही आहे. ना इथं गाडी जात नाही, ॲटो जात नाही, ना मग काहीच वस्तू येत. आणि हे पाहण्यासाठी समस्या आमचीवाली हेच आहे का आमचं हे सर्व चांगलं झालं पाहिजे. झोपडपट्टीमध्ये टॅक्स नाही आहे, काही नाही आहे.
बरं, मला सांगा, तुम्ही आता बोलले की अ, जे आता इथे लाईट आली, इथे आता अ, रस्ते थोडेफार झालेत हे ते, मग अ, यापूर्वीचे जे नगरसेवक होते?
हं. हं. काहीच नाही केला नगरसेवक ना. दीपक गायकवाड होता तेव्हापासूनचे नगरसेवक येऊन राहिले आहेत, पण इथं काहीच नाही संदेश केला. बस येतात जातात, मत घेतात आणि कोणाकडच्या कोणाकडे पाहतात तर ढुकूनही नाही पाहत झोपडपट्टी कशी आहे आणि काय आहे म्हणून सनी.
पिण्याच्या पाण्याकरता अ, तुम्ही पिण्याच्या पाण्याकरता मला सांगा काका की गेल्या काही वर्षांपूर्वी इथच्या नगरसेवकांच्या आणि अ, काही लोकप्रतिनिधींच्या सांगण्यानुसार तुमचा जो सगळ्यात मोठा प्रश्न होता घराचा, तो मार्गी लागलेला आहे.
हं. हा. हं. हा. हा.
तुम्हाला जागा उपलब्ध करून दिली आणि तिथे घरकुल बांधणार आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे.
काहीच तर नाही झालं, काहीच नाही झालं आतापर्यंत. जशी जागा आहे तशीच पडेल आहे, त्यात काट्या लागल्या, लागलं तर शिल्लक काट्या आल्या. आणि पाणी किती दुरून आणा लागते आम्हाला, त्या टाकीवरून आणतो आम्ही रोजचं, त्या परती टाकीपासून रोज पाणी घेऊन येतो, रोजच्या एक एक खेप घेऊन येतो आम्ही, दोन दिवस पुरवतो.
नाल्याची साफसफाई होते तुमच्या इकडे?
हा हा, नालीची साफसफाई चालू आहे.
नाल्यांची साफसफाई? मग कचरा गाडी येते का इथे?
कचरा गाडी बी येते. हो.
मला सांगा, ते जे घरकुल अ, करता या ठिकाणी अ, प्रशासनाच्या वतीने किंवा काही लोकप्रतिनिधींच्या वतीने किंवा नगरसेवकाच्या वतीने ते पैशाची अ, ते घेण्यात आलं होतं का रजिस्ट्रेशन करता?
तसं काही नाही झालं, ते आतापर्यंत जसं आहे तसंच आहे पडेल. ते जे जागा भेटणार होती ते त्याच्यात काय
त्या रजिस्ट्रेशनच्या नावाने तुमच्याकडून काही अ, पैसे घेण्यात आले होते का, हजार दोन हजार असे?
नाही नाही तसे ते आम्ही ते हे जे तारीख चालू आहे त्यासाठी घेतले होते त्यांनी.
आता जसं अ, ताईंनी सांगितलं की पिण्याच्या पाण्याकरता तुम्हाला अ, मोठे भटकंती करावं लागते, पिण्याच्या पाण्याकरता अ, अ, कष्ट करावं लागतात.
हा हा.
कुठून नेमकं पाण्याचं पाणी आणता तुम्ही?
पाणी प्रतिभा टाकीज पासून आणतात गोड पाणी प्यायसाठी. पाण्याची समस्या आहेच नाही तर गोड पाण्याची, खारच पाणी आहे. आणि रस्तेही नाही आहात आणि मेन म्हणजे घर टॅक्स नाही आहे आम्हाला.
बरं, मग अ, ही जी समस्या आहे तुम्ही अ, निवडून देता, यापूर्वी मागच्या पाच वर्षांमध्ये तुम्ही ज्यांना निवडून दिलं त्या नगरसेवकांना तुम्ही हे तुमच्या अ, कारण जे आहे ते मांडलं नाही का?
हं. हो, मांडले.
मग त्यांनी काय काम केलं?
आता ते ते याच्यानं होतात, ते करतात काम. आता काही काही सुधारणा तर काही झालेलीच नाही आहे आपल्या इथं. हे रस्ते नाही, काही नाही. बिमार पडलं कोणी तर कोणती ॲम्ब्युलन्स येत नाही, कोणता ॲटो येत नाही, काहीच नाही. जीव जाईपर्यंत कधी जीवही जाऊ शकते इथं, पण काहीच येत नाही.
घरकुलाचा प्रश्न जे आहे, भारताच्या पंतप्रधानांनी आवास योजना काढलेली आहे, आवास योजना पोहोचली इथपर्यंत?
नाही, काहीच नाही झालं. म्हणजे काहीच नाही. आम्हाला नाले नाही, काहीच नाही. आम्हाला गड्डे फेकायला लागतात पाण्याची. गोड पाणी नाही भेटत. प्रतिभा टाकून पाणी आणायला लागतं आम्हाला गोड.
किती लांबून म्हणजे किती किलोमीटर होतं?
पूर्ण बाजारात जावं लागते, अकोला रोडनं. गोड पाणीच नाही.
इथं आम्ही इथल्या वर्षाचा आता चाळीस पंचेचाळीस वर्ष मला पण झाली इथं राहिले. माय पोरं जवान झाले, लेकरं वाया झाले, काहीच नाही होत. मतदान इलेक्शन घेतात, आमचं काहीच नाही. रेल्वेची जागा आहे, आमचं नाही घर टॅक्स, बस आमची जिंदगी अशीच आहे, वाया गेलेली आहे. किती लोक येतील, मतदान करतील, आमचं काही हो हो करतात, पण काहीच होत नाही. एकानच नाही सर, एक कितीकच घेऊ घेऊन येऊन गेली इथून, पण होत काही नाही. बस.
काय अपेक्षा काय आता?
अपक्षा म्हटलं म्हणजे आम्हाला घर टॅक्स पाहिजे. घर टॅक्स नाही, आम्हाला रस्ते पाहिजेत, रस्ते नाही आत, हा पाणी नाही. आम्हाला पाण्यासाठी ह्या जावं लागते प्रतिभा टाकीच्या पुढं. सायकल आमचा म्हातारा जाते आणि कॅन घेऊन येते दोन रोजचे. नाही तर मग आम्ही विकत आहे आता वीस रुपयाचं पाणी, त्याच्यावरती काही नाही. दोन शब्द बोलले बाबा, बस झालं.
की इतक्या वर्षापासून तुम्ही मतदान करत आहात लोकांना, आणि आता ज्या प्रकारे तुम्ही गाऱ्हाणं मांडलेलं आहे, त्यांनी कामच नाही केले, येणाऱ्या दोन तारखेला कसा उमेदवार, कसा या ठिकाणी नगरसेवक तुम्हाला पाहिजे आहे, कसा पाहिजे तुम्हाला, काय अपेक्षा आहे, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून, काय त्यांनी पूर्ण करायला पाहिजे?
हो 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 हो. चांगलाच पाहिजे, चांगलाच. सगळं आम्हाला रस्ते, पाणी, टॅक्स हे सगळं मिळालं पाहिजे. हे आहे अपेक्षा.
किती दिवसापासून पाण्याची समस्या इथे भेडसावते?
लय खूप खूप दिवस झाले, तरी पंधरा पंधरा वर्ष वीस.
गेल्या काही वर्षांपूर्वी या एकता नगर परिसरातील नागरिकांकरता प्रशासनाच्या वतीने एक, एक जागा उपलब्ध करून देण्यात आली होती, हे खरं आहे का?
हो. नाही.
तुम्हाला जागा नाही मिळाली?
नाही.
घरकुल करता जागा मिळाली असं सांगण्यात आलं.
नाही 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 मिळाली.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर नगर परिषदेचा हा प्रभाग क्रमांक एक आणि वार्ड क्रमांक एक. मूर्तिजापूर नगर परिषद प्रभाग क्रमांक एक म्हणजे सुरुवात मूर्तिजापुराची या नगरापासून सुरू होते, ते नगर म्हणजे एकता नगर. एकता नगरमध्ये राहणारे रहिवासी बहुतांश दलित समाजाचे या ठिकाणी वावरत आहेत, राहत आहेत. रेल्वे प्रशासनाच्या अतिरिक्त्यामध्ये या नगराचं या ठिकाणी निर्माण झालं. गेल्या शेकडो वर्षापासून पिढ्यानपिढ्या या ठिकाणी येथील नागरिक आपलं वास्तव्य करत बेरोजगारातून मार्ग मार्ग काढत या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करत आहेत. मात्र नगरसेवक आले आणि नगरसेवक गेले, लोकप्रतिनिधी येतात, पाच वर्ष आश्वासन देतात, कार्य मात्र कागदावरच, असं येथील नागरिकांच्या बोलण्यावरून स्पष्ट होत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून नगरसेवक असो अथवा लोकप्रतिनिधी यांनी आमच्या एकता नगर वासियांकडे दुर्लक्ष करीत साधा सुविधा देखील, रस्ता असेल, पाण्याची समस्या असतील किंवा साफसफाईची समस्या असतील, यावर लक्ष दिलं नसल्याचा आरोप एकतानगर वासियांनी जागर जनस्थान समोर मांडलेले आहेत. नव्हेच तर गेल्या पन्नास वर्षांपासून साधा पिण्याच्या पाण्याकरता येथील एकतानगर वासियांना तब्बल दीड ते दोन किलोमीटर आपलं कष्ट करत पिण्याच्या पाण्याकरता भटकंती करावं लागत असल्याचं समोर आलेलं आहे. येणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये एकतानगर वासियांना काय अपेक्षित आहे आणि कसा नगरसेवक पाहिजे आहे हे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालेलं आहे. आता तरी येणारा नगरसेवक यांच्या अपेक्षा पूर्ण करतील का, याकडे एकतानगर वासियांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन श्याम वाळस्करसह मी प्रतीक कुरेकर, jagarjansthan, मूर्तिजापूर, akola.